अकरा जुलै दोन हजार सहा संध्याकाळचे सुमारे सहा वाजून चोवीस मिनिटे झाली होती. मुंबई स्थानकांवर ऑफिसमधून परतणाऱ्या लोकांची मोठी गर्दी होती. मायानगरीची जीवनरेखा म्हणवल्या जाणाऱ्या लोकल गाड्याही प्रवाशांनी खचाखच भरल्या होत्या. त्यानंतर अचानक मोठा स्फोट झाला. स्फोटाचा आवाज ऐकून स्टेशनवर चेंगराचेंगरी झाली. लोकांना काही समजण्यापूर्वीच एकामागून एक सात लोकल गाड्यांमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटांनी संपूर्ण मुंबई हादरली. पहिला स्फोट संध्याकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांना झाला. त्यानंतर अवघ्या अकरा मिनिटांत सलग सात स्फोट झाले. हे सर्व स्फोट लोकल ट्रेनच्या प्रथम श्रेणीच्या डब्यात झाले. या अपघातात एकशे एकोणनव्वद जणांना आपला जीव गमवावा लागला. या अपघातामध्ये स्वप्नांचे शहरही काही क्षणांसाठी थांबले. दोन हजार पंधरामध्ये विशेष न्यायालयाने या प्रकरणातील पाच आरोपींना मृत्यूदंड आणि सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. परंतु सोमवारी मुंबई उच्च न्यायालयाने विशेष न्यायालयाचा निकाल पुराव्याच्या प्रमाणात योग्य नसल्याचे आढळून आले आणि सर्व दोषींना मुक्त करण्याचे आदेश दिले. तसे हे पहिले प्रकरण नाही. चोवीस सप्टेंबर दोन हजार दोन रोजी गांधीनगर, गुजरात येथील अक्षरधाम मंदिरावर दहशतवाद्यांनी हल्ला केला होता, ज्यामध्ये तेहतीस लोक मृत्युमुखी पडले होते आणि ऐंशीहून अधिक जखमी झाले होते. परंतु दोन हजार एकवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने कनिष्ठ न्यायालयाने दोषी ठरवलेल्या सहा जणांची सुटका करण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे दोन हजार आठमध्ये जयपूरमध्ये झालेल्या मालिकेतील बॉम्बस्फोटातील चार आरोपींना, ज्यांना विशेष न्यायालयाने दोषी ठरवले होते, त्यांना उच्च न्यायालयाने निर्दोष मुक्त केले. तथापि त्याच स्फोटाशी संबंधित दुसऱ्या एका प्रकरणात त्यांना जन्मठेपेची शिक्षाही सुनावण्यात आली होती. आपल्या देशातील समस्या अशी आहे की कनिष्ठ न्यायालय सहसा उत्कटतेने किंवा भावनेच्या भरात निर्णय देतात. कधीकधी ते फौजदारी कायद्याच्या तांत्रिक बाबी विसरतात. उच्च न्यायालय पुराव्यांच्या आधारे या सर्व गोष्टींची तपासणी करते. मुंबई प्रकरणात आरोपीला दोषी ठरवता येईल अशा प्रकारे पुरावे गोळा करता आले नाहीत, म्हणून हे देखील पोलिसांचे अपयश मानले पाहिजे. भारतीय न्यायव्यवस्थेत कोणत्याही निर्दोष व्यक्तीला शिक्षा होऊ नये याची खात्री केली जाते, परंतु एखाद्या व्यक्तीला अटक करण्यापासून ते अंतिम शिक्षा सुनावण्यापर्यंतची प्रक्रिया इतकी लांब होते की जर एखाद्या निर्दोष व्यक्तीला अटक केली गेली तर त्याला त्याचे संपूर्ण आयुष्य तुरुंगात घालवावे लागू शकते. संपूर्ण खटला कनिष्ठ न्यायालयांमध्येच बनतो किंवा खराब होतो, त्यामुळे तेथे पुरावे गांभीर्याने दाखल केले पाहिजेत. पोलीस डायरी देखील काळजीपूर्वक लिहिली पाहिजे. पोलीस डायरीमध्ये तांत्रिक आणि वैज्ञानिक पुरावे नोंदवले जातात, पोलिसांचे जबाबही त्यात नोंदवले जातात. पण घडते ते असे की अनेक प्रकरणांमध्ये पोलीस डायरीमध्ये चुका आढळतात, ज्या कनिष्ठ न्यायालय दुर्लक्ष करू शकते, परंतु उच्च न्यायालय त्याकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू शकत नाहीत. सध्या आपल्या देशात शिक्षा होण्याचे प्रमाण अंदाजे चोपन्न टक्के आहे. जर आपल्याला हे दुरुस्त करायचे असेल तर आपल्याला संपूर्ण पोलीस व्यवस्था आणि न्यायव्यवस्थेत खालून वरपर्यंत सुधारणा कराव्या लागतील. परंतु समस्या अशी आहे की त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न होत नाहीत, हेच आपल्या न्यायव्यवस्थेचं दुर्दैव आहे.